नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काठपदर साडीमधील सर्वात सुंदर असे फोटो पोजेस पाहणार आहोत. अनेक जणी गौरी गणपतीच्या दिवशी खूप सुंदर सुंदर काठपदर साड्या नेसून तयार होतात आणि फोटो काढायचा मोह सर्वांनाच असतो, पण आयत्या वेळी कोणती पोज द्यावी हे सुचत नाही. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशा फोटो पोजेस घेऊन आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर गजरा घातला असाल किंवा पदराला छान असे डिझाईन्स असेल तर तुम्ही बॅक साईड फोटोमध्ये येईल अशा प्रकारे बॅक साईडने फोटो काढू शकता किंवा चेअरमध्ये बसून, सोफ्यावर बसून अशा प्रकारे पदर पसरवून सिटिंग पोजही द्या, खूप छान फोटो येतील. अशा प्रकारे स्टँडिंग पोज देऊ शकता. साडीच्या पदराकडे पाहू शकता किंवा पदराचा एक टोक धरून दुसरीकडे पाहू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही फोटो काढला तर फोटो खूपच छान येतील. तुम्ही असे मिरर पोज ट्राय करू शकता. छान असा गजरा माला असाल किंवा ब्लाऊजचा बॅक डिझाईन छान असेल तर बॅक साईडने सुद्धा फोटो काढला तर खूप छान फोटो येतील. फोटो काढताना तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल असायला हवी आणि तुम्हाला आत्मविश्वास असायला हवा. आणि जर तुम्ही रिलॅक्समध्ये राहून फोटो काढाल तर तुमचे फोटो खूप सुंदर आणि छान येतील. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे निवडक फोटो पोजेस ॲड केलेले आहेत. साडीचा पदर असे पुढे धरून तुम्ही फोटो काढू शकता किंवा बॅक साईडला एक हात करून एक हात फोल्ड करून फोटो काढा किंवा गार्डनमध्ये असे स्टँडिंग पोज देऊ शकता. खूपच सुंदर फोटो येतील. जर तुम्हाला सुद्धा फोटो काढायची आवड असेल तर असे फोटो नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.